श्री अरुण कृष्णात घाडगे म्हणजेच आमचे दादा यांचा 75वा वाढदिवस अमृत महोत्सव कार्यक्रम. अरुण घाडगे यांच्या कुटुंबियांचा इतिहास व पार्श्वभूमी. आमच्या दादांचे वडील म्हणजेच आमचे आजोबा स्वर्गीय कृष्णात एकनाथ घाडगे व आजी सुशीला कृष्णात घाडगे यांनी सन 1945 साली एका झोपडीतून छोटेखानी व्यवसायाची सुरुवात केली. 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा आजोबांनी चुरमुरे, भेळ, भजी व चहा विकण्याचा व्यवसाय सुरू केला. आजोबांना 2 मुले व 4 मुली अशी एकूण 6 दाम्पत्य होती. त्यामध्ये आमचे दादा हे सर्वात वरिष्ठ, त्यानंतर मुलगी छाया, मंगल, लता, मुलगा नागेश व मुलगी कल्पना. सन 1949 साली आमचे दादा म्हणजेच श्री अरुण कृष्णा घाडगे यांचा जन्म झाला. 1965 पर्यंत दादांनी 11वीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले, परंतु त्यांची व्यावसायिक रुची व अपार कष्ट करण्याची इच्छाशक्ती हे गुण ओळखून आमच्या आजोबांनी दादांना हॉटेल व्यवसायामध्ये सहभागी करून घेण्याचा निर्णय घेतला. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी घेतलेला वसा त्यांनी आज तागायत जपलेला आहे. त्यांनी त्यांच्या व्यावसायिक अनुभवातून पुढच्या पिढीला मार्गदर्शन केलेच, परंतु त्यांची भविष्य देखील उज्ज्वल केली आहेत. 1967 साली दादांचा विवाह अक्कलकोट येथील श्री यादव गोविंद पवार यांची कन्या अनुराधा यांच्याशी झाला. त्या काळातील तो विवाह गावकऱ्यांच्या लक्षात राहील एवढा भव्य विवाह सोहळा थाटामाटात पार पडला. व्यवसायात प्रगती करत असताना अचानक 1972 साली मोठा दुष्काळ पडला. त्यावेळी स्वतःच्या फायद्याचा विचार न करता दादांनी गोरगरिबांना पोट भरण्यासाठी सढळ हाताने मदत करून समाजसेवेचे काम देखील मोठ्या मनाने केले. दुष्काळ संपला, गावाला चांगले दिवस देखील आले. तसे दादांच्या व्यवसाय देखील प्रगती होत गेली. सन 1953 मध्ये आजोबांनी इंदिरा गांधी चौकाजवळ मोठा वाडा बांधला व हॉटेलची व्यवस्था देखील प्रशस्त केली. मुलगा अरुण चांगल्या पद्धतीने व्यवसाय करतो आहे हे पाहून आजोबांनी कॅरम क्लब, आयुर्वेदिक औषधालय, घोडागाडी असे विविध व्यवसाय करण्यास सुरुवात केली. 1957 साली 1 आणे, 2 आणे, नंतर चवन्नी, आठन्नी याच्यापासून स्वस्ताईचा काळ अनुभवला ते चहा व नाश्ता यावर हॉटेल व्यवसाय न थांबवता दादांनी पुढे लस्सी, दूध, कोल्ड्रिंक, आईस्क्रीम तसेच व्हेज नॉनव्हेज खानावळीची देखील सुरुवात केली. सन 1986 साली दादांनी व्यवसाय एवढ्या उंचीवर नेऊन ठेवला की सोलापूर जिल्ह्यामध्ये व्यावसायिक डीप फ्रीज खरेदी करणारे दादा हे पहिले व्यावसायिक ठरले. त्यावेळी त्यांच्या व्यवसायाची दखल घेऊन त्यांना सन्मानित देखील करण्यात आले होते. माढा तालुक्यामध्ये दादांनी स्वतः आईस्क्रीम बनवण्याची कला आत्मसात करून चर्नलद्वारे आईस्क्रीम बनवून स्वस्त दरात आईस्क्रीम उपलब्ध करून देणारे ते पहिले व्यावसायिक. एवढ्यावरच न थांबता दादांनी सन 1992 साली सोलापूर जिल्हा दूध संघाच्या वतीने तयार करण्यात येणारे धवल आईस्क्रीम प्रोडक्टचे सर्वात मोठे विक्रेते होण्याचा मान देखील मिळवला. दादांचे छोटे बंधू नागेश यांनी त्या काळामध्ये स्थानिक दळणवळणाचे महत्त्वपूर्ण साधन हे सायकल असल्याचे ओळखून 1984 साली सचिन सायकल मार्ट या नावाने सायकलचा व्यवसाय सुरू केला. पुढे व्यवसायामध्ये नागेश यांच्या व्यावसायिक कौशल्यामुळे 1991 साली NK welding works म्हणून आणखी एक फॅब्रिकेशनचा व्यवसाय सुरू केला. त्यामध्ये त्यांनी इमारतीला लागणाऱ्या प्रत्येक ग्रिलचे, गेटचे डिझाईन स्वतःच्या कौशल्याने तयार करून व्यवसायामध्ये एक वेगळी उंची गाठली होती. नागेश काकांनी नंतर काळाची गरज ओळखून 2015 साली सचिन स्टील इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचरचा व्यवसाय सुरू केला. त्याला पंचक्रोशीतील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. लग्न समारंभाचा संपूर्ण बस्ता मिळण्याचे त्या काळातील माढ्यातील एकमेव ठिकाण म्हणजे नागेश काकांचे सचिन स्टील इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर्स. नागेश यांच्या व्यवसायामध्ये त्यांच्या पत्नी सौ प्रभावती यांची देखील खूप मोलाची साथ असून त्या देखील मोठ्या कौशल्याने व्यावसायिक म्हणून नावारूपास आलेले आहेत. आमचे दादा म्हणजे श्री अरुण घाडगे व आमच्या आई अनुराधा यांना सचिन, नितीन, प्रवीण व प्रमोद अशी चार अपत्य. दोघांनीही त्यांच्या चार मुलांना अतिशय चांगले संस्कार, व्यावसायिक कौशल्य, शैक्षणिक व क्रीडा संस्कार असे गुण भरभरून दिले. मुलांनी देखील आपल्या आई वडिलांचा आदर्श घेऊन शिक्षण घेत असताना व्यवसायामध्ये देखील झोकून देऊन काम केले. मुलांना मोठे होताना पाहून त्यांना देखील त्यांच्या पायावर उभा राहण्याची संधी मिळावी याकरता मोठा मुलगा सचिन यास 1992 साली माढा बस स्थानकासमोर हॉटेल अरुण या व्यवसायाची दुसरी शाखा सुरू करून दिली. सचिनने व्यवसायात कष्ट करून त्याच्या अनुभवावर, जोरावर सोलापूर रोडला शिवाजीनगर येथे शिवांजली कोल्ड्रिंक्स या नावाने तिसरी शाखा सुरू करून आपण देखील वडिलांच्या आशीर्वादावर खरे उतरलो असल्याचे सिद्ध करून दाखवले. सचिन आणि त्यांच्या पत्नी सौ मधुमती त्यांना एकूण तीन अपत्य असून मोठा मुलगा प्रणव हा सध्या मेडिकलचे शिक्षण घेत असून मुलगी शिवांजली CAची परीक्षा देत आहे. धाकटा मुलगा प्रज्वल हा इयत्ता 10वीमध्ये शिक्षण घेत आहे. सौ मधुमती या देखील कर्तृत्वान असून त्या सचिन यांना व्यवसायात मदत करत असतात व शिवांजली कोल्ड्रिंकची शाखा देखील यशस्वीरित्या सांभाळत आहेत. दादांचा दुसरा मुलगा नितीन हा देखील खूप कर्तृत्ववान आहे. त्याने कराटे या क्रीडा प्रकारामध्ये ब्लॅक बेल्ट देखील मिळवलेला आहे. इंदिरा गांधी चौकातील हॉटेल अरुण व रोहन कोल्ड्रिंक्स या शाखेची जबाबदारी स्वीकारून त्याने या व्यवसायाला आज एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले आहे. ग्राहक हा देवतेसमान असून त्याचा योग्य तो आदर सन्मान ठेवणे हे प्रत्येक व्यावसायिकाचे प्रथम कर्तव्य आहे. याच भावनेने तो आपल्या व्यवसायाकडे पाहतो. त्यामुळे प्रत्येक ग्राहकाशी त्याचे स्नेहसंबंध तयार झाले आहेत. मुलगा नितीन व सौ आशा यांना दोन अपत्य असून मुलगी नेहा पेशाने इंटेरियर डिझायनर असून सध्या पुण्यामध्ये नोकरीच्या माध्यमातून अनुभव घेत आहे.
ती पुढे जाऊन स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करणार आहे. मुलगा निखिल हा BBAचे शिक्षण घेत असून वडिलांचा व्यवसाय पुढे घेऊन जाण्याची त्याची मनीषा आहे. सौ आशा देखील कर्तृत्वान असून शिवामृत एजन्सीचे कामकाज पाहतात. दादांचा तिसरा मुलगा प्रवीण पेशाने क्रीडा शिक्षक असून आपल्या कष्टाने, जिद्दीने अनेक आदर्श क्रीडा शिक्षक पुरस्कार त्याने प्राप्त केले आहेत. प्रवीण शिक्षण आणि क्रीडा क्षेत्रामध्ये यशस्वी आहेच, परंतु त्याने सामाजिक क्षेत्रामध्ये देखील आपला ठसा उमटवला आहे. प्रवीण याचे स्वप्न आहे की माढ्यामध्ये उच्च दर्जाचे क्रीडा संकुल तयार व्हावे. यासाठी तो माढा तालुका क्रीडा समितीमध्ये राहून कार्य करत आहे. वडिलांचा व्यावसायिक वसा देखील त्यांनी आपली नोकरी सांभाळून जपला आहे. आपल्या वडिलांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून माढा शहरामध्ये सोलापूर रोडला साई पेट्रोल पंपासमोर राधारुण शॉपलेक्स या इमारतीमध्ये घाडगे फिटनेस सेंटर या नावाने अत्याधुनिक अशी जिम त्याने सुरू केली आहे. दादांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सुरू केलेल्या व्यवसायास 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या जिममधून माढा पंचक्रोशीतील अनेक तरुणांना मिलिटरी, पोलीस भरतीसाठी उपयोग होत आहे. तसेच माढा पंचक्रोशीतील नागरिकांचे आरोग्य ही जोपासण्याचा प्रवीण यांचा नेहमीच प्रयत्न असतो. प्रवीण व त्यांची पत्नी सौभाग्यवती गीता यांना 2 कन्यारत्न असून दोन्ही मुली अत्यंत गुणवंत आहेत. मोठी मुलगी हर्षदा इयत्ता 9वीचे शिक्षण घेत असून तिचे भविष्यामध्ये न्यायाधीश होण्याचे स्वप्न आहे. छोटी इशिता इयत्ता 5वीमध्ये शिक्षण घेत आहे. सौ गीता या देखील कर्तृत्वान असून त्या सध्या माढ्यातील प्रसिद्ध अशा साई पब्लिक स्कूल येथे प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या शैक्षणिक कार्यशैलीतून माढा पंचक्रोशीतील साई पब्लिक स्कूलने शैक्षणिक क्षेत्रात नावलौकिक मिळवलेला आहे. दादांचा चौथा मुलगा प्रमोद याला लहानपणापासूनच व्हॉलीबॉल, क्रिकेट इत्यादी खेळांची आवड असल्याने त्याने व्हॉलीबॉल या क्रीडा प्रकारामध्ये एकूण 5 वेळा राष्ट्रीय संघामध्ये सहभाग नोंदवला आहे. त्यामुळेच त्याला खेळाडू म्हणून सन 2001 मध्ये पुणे पोलीस दलामध्ये नोकरी मिळाली. पोलीस दलामध्ये काम करत असताना त्याने आजपर्यंत पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त यांच्या हस्ते उत्तम प्रकारे गुन्ह्याची कसोशीने उकल केल्याबद्दल 200 विविध बक्षिसे मिळवलेली आहेत. पोलीस सेवेमध्ये त्याने नुकतीच 25 वर्ष पूर्ण केलेली आहेत. त्याने सेवांतर्गत पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा उत्तीर्ण केलेली असून लवकरच त्याला आदेश प्राप्त होणार आहेत. प्रमोद व त्याची पत्नी सौभाग्यवती छाया यांना एक मुलगी व एक मुलगा अशी 2 दाम्पत्य आहेत. मुलगी समृद्धी 9वीमध्ये शिक्षण घेत आहे, तर तिची प्रशासकीय सेवेमध्ये काम करण्याची इच्छा आहे. मुलगा श्लोक इयत्ता 2रीमध्ये शिक्षण घेतो आहे. सौ छाया या देखील कर्तृत्वान असून त्या सध्या युनिक इंटरनॅशनल स्कूल पुणे येथे संगणक शिक्षिका म्हणून काम करीत आहेत.
दादांचे पुतणे म्हणजेच त्यांचा भाऊ नागेश यांचा मुलगा रितेश व त्याची पत्नी सौभाग्यवती प्रियंका देखील वडिलांच्या व्यवसायात भरारी घेऊन सध्याच्या आधुनिक जमान्यामध्ये ते डिजिटल मार्केटिंगमध्ये देखील पारंगत आहेत. दादांची पुतणी म्हणजेच नागेश यांची मुलगी कृतिका ही देखील वडिलांप्रमाणे गुणवान असून तिने इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले आहे. नोकरीनिमित्त आपल्या कंपनीचे प्रतिनिधित्व तिने डेन्मार्क या देशामध्ये सुद्धा केले आहे. तिचा विवाह कोल्हापूर येथील श्रीयुत सौरभ भोईटे यांच्याशी झाला असून भोईटे कुटुंब हे देखील एक व्यावसायिक आहेत. अशा रीतीने आमच्या दादांनी कुटुंबातील वरिष्ठ पुत्र या नात्याने आपल्या बहिणींची लग्ने आणि भावाचे शिक्षण, व्यवसाय यामध्ये देखील मोलाचा वाटा उचललेला आहे. त्यांनी एक पिता म्हणून आम्हा चारही पुत्रांच्या शिक्षण, व्यवसायामध्ये कोणतीही कसर ठेवलेली नाही. आज आम्ही चारही भावांनी समाजामध्ये एक वेगळा ठसा उमटवला आहे. त्यामागे दादा नावाची एक महाशक्ती आहे याची जाणीव आम्हाला नेहमीच असते. आमचे वडील दादा आणि आमच्या आई अनुराधा यांनी स्वतःच्या सुखाचा कोणताही विचार न करता संपूर्ण आयुष्य आपल्या कुटुंबासाठी वेचले आहे. झेलेले दुःख सारे, झिजली सारी काया, सुखात आल्यावर आज कळते त्यांची माया. सांगतो ना कुणाला व्यथा, होऊन घराची छाया, होतो आधार भक्कम, आहे घराचा पाया. कष्टात सरले आयुष्य, जीर्ण झाला देह, आम्ही सारे पुत्र आपले कष्ट जाऊ देणार नाही वाया, जाऊ देणार नाही वाया. संपूर्ण घाडगे कुटुंबाला सावरून ज्यांनी माढा पंचक्रोशीतील अनेकांना व्यावसायिकतेची दिशा दाखवली ते आदरणीय दादा म्हणजेच आमचे वडील माननीय श्री अरुण कृष्णात घाडगे यांचा आज 75वा वाढदिवस, अमृत महोत्सव. आम्हाला खात्री आहे तुमच्यापेक्षा श्रेष्ठ वडील या जगात असूच शकत नाहीत. आमचे सर्वांचे आयुष्य सुंदर बनवणाऱ्या, आमच्या प्रत्येक निर्णयाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या, आम्हाला जगण्याचे मूल्य शिकवणाऱ्या दादांना, आमच्या आधारवडाला वाढदिवसाच्या निरोगी, आनंदी आणि संपन्न आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा. Happy birthday Dada. Wish you a great life ahead. Thank you.